अनुदानित शाळांना टप्पा अनुदान वेळेवर मिळावं यासाठी शिक्षकांचं आंदोलन मुंबईत सुरू आहे. त्यावर मुख्यमंत्री स्तरावर चर्चा होणार आहे आणि त्यावर तोडगा काढला जाईल अशी माहिती शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी आज विधानसभेमध्ये दिली. राज्यामध्ये अल्पसंख्याक शाळांचा दर्जा मिळवण्यासाठी गैरप्रकार झाल्याच्या तक्रारींच्या पार्श्वभूमीवरती एक समिती स्थापन करून राज्यव्यापी तपास मोहीम राबवली जाईल अशी घोषणाही त्यांनी केली. पुण्यातली वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी येत्या 3 वर्षामध्ये रिंग रोड तयार करण्यात येणार आहे आणि त्यासाठी आवश्यक ती भूसंपादन प्रक्रिया वेगानं पूर्ण केली जाईल. रिंग रोडचं काम 9 टप्प्यांमध्ये विभागण्यात आलं आहे आणि काम प्रत्यक्षात सुरू झालंय अशी माहिती प्रभारी मंत्री दादा भुसे यांनी दिली. मुंबईमध्ये झोपडपट्टी पुनर्विकास योजनेतल्या 131 प्रकल्प विविध कारणांमुळे रखडले आहेत. त्यांची स्वतंत्र वर्गवारी करून ते मार्गी लावण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. 10 प्रकल्पांच्या निविदा काढण्यात आल्या आहेत अशी माहिती प्रभारी मंत्री शंभूराज देसाई यांनी दिली. SRA इमारती पुनर्विकसित न करता भाडं थकवणाऱ्या विकासकांच्या इतर इमारतींवरती टाच आणून थकीत भाडं वसूल करण्यासाठी नवीन कायदा करण्यात येईल असंही ते म्हणाले. मुंबईमध्ये डोंगराळ भागामध्ये दरडी कोसळण्याचं प्रमाण लक्षात घेता याबाबत नव्यानं सर्वेक्षण केलं जाईल आणि IIT मुंबईनं यावर सुचवलेल्या उपाययोजनेनुसार कारवाई करण्यात येते अशी माहिती आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी आज सभागृहामध्ये दिली. IITनं मुंबईने यावर काही उपाययोजना सुचवल्या आहेत. त्यानुसार 47 पैकी 45 कामं पूर्ण करण्यात आली आहेत. ती म्हाडा आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं करण्यात येतात असंही मंत्र्यांनी सांगितलं.